नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ तोरसकर आपणा सगळ्यांचे स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनल कोकण एक स्वर्गभूमीवर. मित्रांनो, आज मी आलो आहे कासार्डे बंडवाडी येथे श्री गणेश मंदिर या ठिकाणी गणेश जयंतीनिमित्त भेट देण्यासाठी, दर्शनासाठी. मित्रांनो, आपण आता गेटमध्ये आतमध्ये एंट्री केली आहे. मस्त अशी लायटिंग केलेली आहे मित्रांनो आणि देवळाच्या बाहेर बॅनर लावलेला आहे, त्यामध्ये गेल्या काही वर्षातील त्यांची उपक्रमातील फोटोज लावलेले आहेत. हा समोरचा एंट्रन्स गेट आहे, मस्तपैकी सजवला आहे मित्रांनो. प्रवेशद्वार आहे देवळाच्या समोरचं. छान अशी फुलांची सजावट, लायटिंग करण्यात आली आहे. आईस्क्रीमचं एक दुकान आले मित्रांनो, त्याबरोबर आळवे कुडाळ यांचं खाजाचं दुकान लागलेलं आहे. त्याबरोबर आईस्क्रीमचं आणखी एक दुकान आहे आणि आमचे कासाड्यातील प्रतिष्ठित, ज्यांना मी लहानपणापासून बघतो, ते आमचे जंगले काका व जंगले काकी यांचं दुकान आहे. तर मित्रांनो, आधी दर्शन करून घ्यायचं, आत जाऊया. आतमध्ये बघा मित्रांनो, दर्शनी भाग अतिशय चांगल्या पद्धतीने विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा
मित्रांनो, या वाडीचं, गणेश कृपा मंडळाचं किंवा या बंडवाडीचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे माहिती आहे? येथील या कार्यक्रमाला, गणेश जयंतीला खास मुंबईपासून अगदी जिथे कुठे त्यांची चाकरमानी असतील नोकरीधंद्यानिमित्त आणि गाववाले एकत्र येऊन मोठ्या दिमाखात, आनंदात, उत्साहात हा गणेश जयंती साजरी करतात. आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी रेकॉर्ड डान्स स्पर्धा होतात दरवर्षी. आधी स्थानिक लहान मुलांपासून महिला, पुरुष मंडळी मोठ्या उत्साहाने डान्ससाठी भाग घेतात आणि एक आपली कला दाखवतात. त्याबरोबर बाहेरची नाटकंही असतात, स्थानिक भजनं असतात. लागोपाठ तीन दिवस छान असे कार्यक्रम हे लोक ठरवतात.
तू आधीश्वर तू परमेश्वर,
तर हे कार्यक्रम बघण्यासारखे मित्रांनो असतात आणि एक वाडीची एकता आणि वाडीत सगळे एकत्र येऊन सगळं समूह हा कार्यक्रम साजरा केल्यामुळे एक आनंदात मस्तपैकी त्यांचा छान कार्यक्रम साजरा केला जातो.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका.
मित्रांनो, दर्शन झाले, आता महाप्रसाद करून घेऊया.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू ईश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन.
दर्शन झालं, महाप्रसाद झालं मित्रांनो. आता दुकानात काहीतरी खरेदी करूया. आल्यासारखं खाजं. या मुलीला मला ओळखत असाल, मुद्राळे आहे, जिला मागच्या शाळेच्या तरा शाळेच्या पतंग या व्हिडिओमध्ये ती होती. आणि आमचे आहेत सध्याचे मुख्याध्यापक कासार्डे हायस्कूलचे श्री कुचेकर सर, मराठी शिकवण्यात पारंगत सर आहेत ते अगदी. खाजा, खडखडे लाडू, शेव, लहानपणी हे खाऊ म्हणजे आम्हाला मोठी गोष्ट असायची. हे आहे जंगली काका जंगली काकी. देऊळचं छान रोषणाई केलेली आहे मित्रांनो, बाहेरून बघू शकता लायटिंग खूप छानच केलेली आहे. आता रात्री मित्रांनो डान्स आहे, ते बघण्यासाठी मुद्दाम आलो आहे. सध्या आता वारकरी भजन सुरू आहे, वारकरी संप्रदाय नडगिवे यांचं उभ्याने, ते पण आपण शूट केलं आहे, ते पण आता बघू शकूया.
हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू. मकर महेश जानी जसे, मकर महेश जानी मकर महेश, मकर महेश जानिएला, मकर महेश जानिएला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हे तेनी देव तेथून निर्माण, सारा गोकुळ फिरोनी पाहू.
सारे गोकुळ फिरोणे पाहू.
हा राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोनी पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोनी पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोणे पाहू.
हा गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव.
हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव.
आहे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव.
हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव. हे गोकुळ माझे गाव आहे, गावात माझे नाव.
आहे गावात माझे नाव, आहे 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 गोकुळ माझे गाव. राधे चल, राधे चल, राधे चल चल चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरोणे पाहू.
फिरवणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरोणे पाहू.
हा वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
आहे वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
आहे देवकी माझी माता, आहे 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 वासुदेव माझा पिता. राधे चल, राधे चल चल चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरोणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरोणे पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारा गोकुळ फिरवणे पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरोणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरोणे पाहू.
हा एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा.
एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीच्या नादा.
हो एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा.
एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागले हरीच्या नादा.
राधा लागली हरीच्या नादा, लागला लागली हरीच्या नादा.
राधा लागले हरीच्या नादा, राधा लागले हरीच्या नादा.
राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा.
राधा लागले हरीच्या नादा, राधा लागले हरीच्या नादा.
राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधे चल माझ्या गावाला जाऊ, साऱ्या गोकुळ फिरवणे पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, साऱ्या गोकुळ फिरवणे पाहू.
राधा चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरोणे पाहू. राधा चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरोणे पाहू.